नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. ऐन हिवाळ्यामध्ये सध्या सर्वत्र नगरपालिकेच्या निवडणुकीमुळे राजकारण आणि वातावरण तापलेलं आढळून येत आहे. मी आता पंढरपूरमधील प्रभाग क्रमांक तेरामध्ये आहे. प्रभाग क्रमांक तेराची निवडणूक ही संपूर्ण पंढरपूर नगर परिषदेच्या विविध प्रभागातील निवडणुकीपेक्षा ही वेगळी आणि प्रतिष्ठेची समजली जाते. त्याचं कारणही तसं आहे. पंढरपूर नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षा म्हणून ज्यांनी सत्ता भोगली त्या सौभाग्यवती साधनाताई नागेश भोसले यांचे मिस्टर म्हणजेच नागेश काका भोसले हे या वा प्रभागामधून परिचारकांच्याच उमेदवारांच्या विरोधात उभे राहिलेत. त्यामुळं ही निवडणूक परि परिचारकांच्या दृष्टीनं आणि नागेश काकांच्याही दृष्टीनं अतिशय प्रतिष्ठित समजली जाते. परंतु माझ्यासोबत जे या ठिकाणी उमेदवार आहेत हे मागील पंचवार्षिकमध्ये निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. त्यांना आज मनीषानगर भागामध्ये त्यांनी फिरलेत आणि त्यांना मतदारांचा प्रतिसाद क कसा आहे आणि नेमकं ही जी चर्चा चालू आहे या संदर्भात त्यांना काय म्हणायचं आहे हे जाणून घेण्यासाठी आमचा हा रिपोर्ट आहे. माझ्यासोबत आहेत या भागातील जी नगरसेवक होते मागच्या काळामध्ये ते गुरुनाथ अभ्यंकर. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना आत्ताचा अनुभव आणि मागचा अनुभव कसा वाटतो ते. काय सांगाल?
मागच्या वेळची निवडणूक ही आमची पहिलीच निवडणूक होती, परंतु त्या निवडणुकीत निवडून आल्यानंतर आमचे नेते आदरणीय जिल्ह्याचे आमदार प्रशांत मालक परिचारक यांनी माझी सभागृह नेतापदी निवड केली. त्यामुळं तो पाच वर्षाचा सभागृह नेता काळ आणि आता चार वर्ष प्रशासक असताना सुद्धा एक जी काम करण्याची संधी मिळाली किंवा जे जो रोज लोकांशी संपर्क राहिला वॉर्डात, मग ते लाईटच्या माध्यमातून असेल, रोड लाईट नाही आहे म्हणून, पाणी आलं नाही म्हणून असेल, किंवा एखाद्या सोसायटीत एखाद्या भागात मृत झालेलं जनावर उचलण्यासाठी असेल, यासाठी जो रोज संपर्क राहिला त्यामुळं रोजची नाळ ही आमची या लोकांशी जोडली गेलेली आहे. हे आमचे मतदार नाही आहेत, हा आमचा प्रभाग नाही आहे, हे आमचं कुटुंब आहे. हा प्रभाग क्रमांक तेरा हा आमचं हे आमचं पूर्ण कुटुंब आहे. आम्ही याला प्रभाग म्हणून किंवा एक इलेक्शन म्हणून बघत नाही, हे कुटुंब आहे आमचं. त्यामुळं असं काही फार वेगळी निवडणूक आहे किंवा असं काही नाही आहे. आणि यावेळी तर उलटा आणि कमळ चिन्ह मिळालं आहे. आज देशाचे पंतप्रधान असतील, सगळीकडं देशा म्हणजे दिल्लीपासून ते अगदी गल्लीपर्यंत जसं म्हणतो आपण तसं सगळीकडं कमळ फुललेलं आहे. त्याचप्रमाणे येत्या इलेक्शनमध्येही या प्रभाग क्रमांक तेरामध्ये दोन्ही उमेदवार, नगराध्यक्षांचा उमेदवार आणि पूर्ण पंढरपूर शहरात निश्चित कमळ शंभर टक्के फुलणार आणि या ठिकाणी पंढरपूरचा विकास चालूच आहे. आज आपण पंढरपुरात बघितलं तर आपला कर्मयोगी शाळेसमोरचा रस्ता असेल किंवा हा नागालँड चौक ते गाताडे प्लॉटकडे जाणारा रस्ता असेल, हर्षल मेडिकल ते उमा कॉलेज हा रस्ता असेल, म्हणजे मी हा फक्त आपल्या भागातले सांगतोय, किंवा कराड रोड असेल, हे सगळे रस्ते, लिंक रोड असतील किंवा शहनाई गार्डन ते तुमचा तळे परिसरकडे जाणारा रस्ता असेल, ह्या सगळ्या भागातले रस्ते जर बघितले तर हे आमच्या पाच वर्षाच्या कार्यकाळात आम्हाला करता आले. प्रशांत मालकांच्या नेतृत्वाखाली, भाजप सरकारच्या नेतृत्वाखाली करता आले, हे एक प्रकारे आम्ही आमचं भाग्य समजतो.
माझ्यासोबत प्रभाग क्रमांक तेरा मधले ज्या लोकप्रिय नगरसेविका होत्या अर्चना अर्चनाताई रानगट, त्यांचे मिस्टर समाजसेवक नवनाथ रानगट हे सुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की मागील यांनी निवडून येण्यापूर्वी त्यांच्या प्रभागाची अवस्था कशी होती, आता अवस्था कुठ कशी आहे, झालेली कामं काय आहेत आणि उर्वरित कामं काय आहेत ते काय सांगाल?
नमस्कार. प्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमचे पार्टी प्रमुख प्रशांत मालक परिचारक, आमदार समाधानदादा आवताडे, उमेश मालक यांना धन्यवाद देऊ इच्छितो की आम्हाला त्यांनी पुन्हा लोकांची सेवा करायची संधी दिली. तुम्ही म्हटल्याप्रमाणे गेल्या नऊ वर्षापूर्वी आम्ही पहिल्यांदा नगरसेवक झालो. ज्यावेळेस नवीन नगरसेवक होतो एक तेव्हा एक धाकधूक होती की लोकांच्या पुढं कुठले मुद्दे घेऊन जायचे, आपण निवडून येईल का नाही. असताना हा आमचा भाग विरोधातला भाग होता, म्हणजे मध्यंतरी एक काळ नगरसेवकांचा अप्पा राऊतांचा काळ सोडला तर कायम विरोधात जाणारा हा आमचा प्रभाग होता. मालकाने आमच्यावर दोघांवर विश्वास ठेवून आम्हाला इथं संधी दिली आणि त्या संधीचा आम्ही मालकांना त्याचीच करून टाकलो. कारण जेव्हा आम्ही नगरसेवक झालो तेव्हापासून आमदारकीचे इलेक्शन असू द्या, दोन तीन आमदारकीचे इलेक्शन झाले, चार आमदारकीचे इलेक्शन झाले आम्ही झाल्यापासून मला वाटतं आहे, तर तेव्हापासून एकदाही आमचा वार्ड मायनस गेलेला नाही. प्रत्येक वेळेस कमी चारशे पाचशे मतांनी हा प्रभाग आमचा नेहमी प्लसमध्ये आलेला आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण हा भाग ज्यावेळेस नऊ वर्षापूर्वी आपण पाह पाहिलं तरी कुठंही एक केवळ वसंतनगर म्हणजे वसंतनगर असू द्या, गेंड वस्ती असू द्या, सावरकर नगर असू द्या, खूप जुनी एकोणीसशे सत्तर ऐंशी सालापासून ते येणे झालेला तो र रहिवासी भाग आहे. त्या भागामध्ये त्या आम्ही नगरसेवक झाले तेव्हासुद्धा त्या भागात चिखल व्हायचा आणि आम्हाला मुरुम टाकायला लागायचा. जेव्हा आम्ही नगरसेवक झालो त्या काळात आम्हाला प्रत्येक वर्षी पावसाळ्याला एक कमीत कमी दोनशे अडीचशे तीनशे गाड्या टिपर मुरुम लागायचा. आज या वार्डाची अशी अवस्था आहे, पाऊस आला की एक पाच दहा खेपा जरी मुरुम लागला ते बी कुठं तळ्याच्या वरच्या नवीन भागामध्ये, ह्या भागात कुठंही एकही रस्ता राहिला नाही की जिथं आम्ही कमीत कमी खडीकरण तर केलेलं केलेलं आहे, डांबरी केलेलं आहे, कॉन्क्रीट रस्ते केलेले आहेत, खडीकरण केलेलं आहे मोठ्या प्रमाणात. पंढरपुरात ह्या पाच आठ ते म्हणजे आम्ही प नगरसेवक असलेले पाच वर्ष आणि त्यानंतर प्रशासन चालू असताना असलेले चार वर्ष म्हणजे नऊ वर्षात, ह्या नऊ वर्षात आदरणीय प्रशांत मालक, समाधानदादा, उमेश मालक यांच्या माध्यमातून प्रशांत मालकांनी जो काही निधी नगर नगरोद्यान व राज्य नगरोद्यान, जिल्हा नगरोद्यान या योजनेतून पंढरपूरसाठी जो निधी आणला आहे, अभिमानानं सांगू इच्छितो, त्या निधीपैकी पंचवीस टक्के निधी फक्त आणि फक्त प्रभाग चौदा म्हणजे आमचा जुना प्रभाग चौदा आणि आत्ताचा प्रभाग तेरा ह्याच्यामध्ये खर्च केलेला आहे. ही मी कधीही कोणीही विचारलं तरी त्याला प्रूव्ह करू शकतो. असा विकास केला. आमचा भाग पाईपलाईनपर्यंत म्हणजे इकडं वाखरीची शिव, इकडे टाकळीची शिव आणि हा इसबावीचा सांगोला जाणारी पाईपलाईन, म्हणजे त्या पाईपलाईन म्हणजे बायपास, टाकळी बायपासून हर्षल मेडिकलपर्यंत विचार केला तर कमीत कमी तीन ते चार किलोमीटरचा अंतरचा वार्ड आहे. हा पूर्ण नवीन डेव्हलप भाग आहे. जवळजवळ ह्या भागाची लोकसंख्या पंधरा हजार लोकसंख्या आहे, मतदार आहे पाच हजार तीनशे मतदार आहे. एकही रोड नाही, एकही घर नाही की ज्या घराच्या दारात लाईट नाही, ज्या घरात अंडरग्राऊंड ड्रेनेज नाही, जिथे पिण्याची पाईपलाईन नाही. हा पूर्ण भाग शंभर टक्के पाईपलाईन सहित कव्हर झालेला आहे. भाग शेवटच्या क्षणामध्ये आज तुम्ही आम्ही नगरसेवक झालो तेव्हा आमच्या भागामध्ये किंवा तळ्या परिसरात सहा लाख सात लाख रुपये गुंठा रेट होता जागेचा. आज एवढं विकसित भाग झाला आहे, लोक एवढं ह्या भागात प्लॉटची मागणी आहे की आज तीस तीस लाख, त्या सात लाखाच्या प्लॉटची गुंठ्याची रेट आज तीस लाखापर्यंत गेली. त्याचं एकच कारण की या आमच्या नेत्यांच्या माध्यमातून आम्ही केलेला पंढरपूर त्या आमच्या भागाचा विकास, त्यामुळे अजून आणि काय कामं राहिली आहेत किंवा अजून तर काही ओपन स्पेस डेव्हलपमेंट असतील, आम्ही केलेलं खडीकरण म्हणजे काही खडीकरणाचे रोड आहेत आम्ही नगरपालिकेमधून केलेले आहेत, त्याचं राहिलेलं कार्पेट असेल वरचं रेट किंवा काय जे जुनी सोसायटी आहेत म्हणजे आमची सिंगनगर असू द्या, पाटीलनगर असू द्या, व सावरकर नगर असू द्या, ह्या भागात जुनी रोड झाले होते पण ते काय झालेले काय खराब रोड असेल ह्याची पुढं आम्हाला अजून कामं करायची आहेत आणि एक मॉडर्न वार्ड आम्हाला तयार करायचं आहे. त्याचं पूर्ण आम्ही त्या भागामध्ये तुम्ही जर त्या कराड रोडनी गेला आणि व रस्त्याच्या दोन्ही बाजूला बघितलं तर तुमच्या आमच्या भागामध्ये तुम्ही गेलं झाडांचं प्रमाण एवढं छान आहे. आम्ही गेल्या पाच सात वर्षामध्ये झाडं कमीत कमी बाराशे ते पंधराशे देशी वृक्ष आम्ही त्या भागामध्ये लागवड केलेले आहे आणि ते जगवलेले आहेत, चांगल्या प्रकारे वाढले. तुम्ही आमच्याबरोबर जाऊन त्या भागात गेला लोकांना विचारलं तर अगदी छान लोक सगळे खुश आहेत. त्याच्याबरोबर ह्या सरकारी योजनेप्रमाणे करत करत पूर्ण वर्षामध्ये राबवलेला आम्ही प्रत्येक वर्षी राबवत असलेले कार्यक्रम सा म्हणजे आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असू द्या, पंचमीला झोके बांधण्याचा कार्यक्रम असू द्या, ह्या माध्यमातून आम्ही आज लोकांच्या पुढे आता जातोय की लोक आम्हाला सर म्हणतात तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही लोकांच्या आठ वर्षात लोकांपर्यंत संपर्कात राहिलेला आहे. महिला भगिनींची तर एवढं उत्सुकता आहे की आम्हाला तुम्हीच परत नगरसेवक पाहिजेत अशी त्यांची इच्छा आहे. तरी आपल्या माध्यमातून विनंती आहे सर्व मतदार बंधू भगिनींना की आपली सेवा करायची, आम्हाला अजून पुढे पाच वर्ष आम्हाला संधी द्यावी एवढीच आपल्याला विनंती करतो सर्वांना आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे मोबाईलवरती दिसतंय की उद्यापासून एम एस सी बीनं उद्यापासून कायमस्वरूपी लाईट दिवस पाळी राहणार, सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच, थ्री फेज सुरू राहणार आहे. त्यामुळे रात्रपाळीला रात्रपाळीमुळे बळीराजाला जीव मुठीत जे घेऊन शेतात जावं लागत होतं ते तशी वेळ आता येणार नाही. हे भाजपा सरकार आहे.
आणि म्हणून या ठिकाणी आणि आमचं चिन्हही आम्ही दोन्ही उमेदवार असतील, नगराध्यक्ष असतील, यांचं कमळ हे चिन्ह आहे. तरी मी आपल्या माध्यमातून सर्व मतदारांना विनंती करतो की या ठिकाणी प्रभाग क्रमांक तेरा अ मधून अर्चनाताई रानगट, प्रभाग क्रमांक तेरामधून मी गुरुदास अभ्यंकर आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्यामलताई शिरसट यांना बहुसंख्य मतांनी निवडून द्या. आपण जर निवडून दिलं तर निश्चित तुम्हाला सांगतो की गेल्या नऊ वर्षाचा तुमचा अनुभव पुढील पाच वर्षात सुद्धा कदापिही खोटा ठरणार नाही. जी आपली नाळ जोडलेली आहे, जे आपले रोजचे संबंध, आपले कौटुंबिक, आपले जिव्हाळ्याचे संबंध आहेत ते या ठिकाणी शंभर टक्के आणि पूर्णपणे जोपासले जातील. आणि भविष्यात सुद्धा प्रशांत मालक परिचारक असतील, समाधानदादा आवताडे असतील, उमेश मालक परिचारक असतील, यांच्या पाठीमागं लागून किंवा यांच्या माध्यमातून या महाराष्ट्र सरकारच्या माध्यम महाराष्ट्र सरकारकडून जास्तीत जास्त निधी आपल्या भागाला आणून जी काही थोडीफार कामं राहील, बरीचशी कामं करत आले आलेलो आहोत आम्ही आत्तापर्यंत, जी थोडीफार कामं राहिलेली असतील ती निश्चित या ठिकाणी पूर्ण केली जातील. आणि केलेल्या कामाच्या ह्याच्यातनं जी कामं राहिलीत तेवढी कामं पूर्ण करण्यासाठी मतदारांनी पुन्हा एकदा आम्हाला तिघांना संधी द्यावी, एवढीच आपण मी आपल्या मतदार बंधू बंध भगिनींना विनंती करतो.
प्रभाग क्रमांक तेरा हा गेल्या दोन दशकापासून परिचारकांच्या प्रभावाखाली परिचारकांच्या कार्यकर्त्यांनी मोठी मेहनत घेऊन त्यांचा जे पक्ष आहे, त्यांचं कार्य आहे परि परिचारकांचं, त्या नागरिकापर्यंत पोहोचवण्याचं काम केले. दोन दशकापूर्वी तशी अवस्था नव्हती, याचा साक्षीदार मी सुद्धा आहे, कारण मी याच प्रभागातला नागरिक आहे.
नागरिक.
आता आमच्या प्रभागातील नागरिक कुणाच्या बाजूने कौल देणार हे पाहणं निश्चितच उत्सुकतेचं ठरणार आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.